नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं हेडलाईन्स टुडे हे बुलेटिन आहे. आजच्या या बुलेटिनमध्ये आपण चार महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे संजय राऊतांची टीका आणि Sharad Pawar भावनिक झाले याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे भारतातल्या वाढलेल्या मतदानावर आत्तापर्यंत विरोधकांकडनं टीका होत होती, पण आता थेट अमेरिकेतनं डोनाल्ड ट्रम्प यांनीच या संदर्भामध्ये एक गौप्यस्फोट केलेला आहे आणि मोठा आरोप केलेला आहे, त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे आजपासून साहित्य संमेलनाला सुरुवात होणार आहे. दोन सत्रांमध्ये साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे, त्याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे दहावीच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये. तर सगळ्यात आधी Sharad Pawar आणि संजय राऊत एका व्यासपीठावर आल्यानंतर कशा पद्धतीनं गोष्टी घडल्या याच्याबद्दलची माहिती घेऊयात. विशेष म्हणजे संजय राऊतांनी जे काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्याबद्दल भाष्य केलं होतं त्याच्यावरनं युटर्न केलेलं आहे, पण टीका ही संजय राऊतांनी तरीही केलेली आहे. ही टीका नेमकी कुणावर याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीमध्ये घेणार आहोत. संजय राऊतांनी बोलत असताना महादजी शिंदे हे Sharad Pawar आमच्यासाठी आहेत असं केलेलं विधान, त्याचबरोबर ते मार्गदर्शक आहेत आणि अनेक वर्ष ते आमचे मार्गदर्शक राहणार आहेत असं सुद्धा संजय राऊत म्हटलेले आहेत. एकीकडे याआधी संजय राऊतांनी शरद पवारांवर Eknath शिंदे यांचा पुरस्कार करून गौरव केल्याबद्दल टीका केली होती. आता त्याच संजय राऊतांनी शरद पवारांचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. एका व्यासपीठावर असलेल्या या दोन नेत्यांच्याबद्दल बोलत असताना शरद पवारांनी ट्विटच्या माध्यमातून उल्लेख सुद्धा केलेला आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की असं बोलत असताना किंवा याच्याबद्दल माहिती देत असताना शरद पवारांनी Sharad Pawar भावनिक झालेले आहेत. संजय राऊतांच्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर संजय राऊतांनी आधी जी टीका केली होती त्याच्यावरनं युटर्न जर घेतलं असलं तरी सुद्धा टीका ही एकनाथ शिंदेंवर त्यांनी केलीच आहे, कारण त्यांनी शरद पवारांचा महादजी शिंदे असा उल्लेख केलेला आहे. ज्या पद्धतीनं महादजी शिंदे हे दिल्लीसमोर झुकले नाहीत असं म्हणत कशा पद्धतीनं तेव्हा महादजी शिंदे यांचा पराक्रम होता हे संजय राऊतांनी सांगितलं आणि त्याचबरोबर महादजी शिंदे हे आपल्यासाठी Sharad Pawar आहेत असं म्हणत तिथं शरद पवारांचं कौतुक तर केलं, पण हा पुरस्कार घेणाऱ्या Eknath शिंदे यांना टोला लगावला, तसंच हा पुरस्कार देणाऱ्या सरहद संस्थेला सरहद संस्थेचे प्रमुख असलेल्या संजय नाहर यांना सुद्धा संजय राऊतांनी टोला लगावलेला आहे. त्याचबरोबर संजय राऊत असं सुद्धा म्हटले ते म्हणजे की माननीय पवार साहेब हे आमचे विरोधकही नाहीत आणि शत्रू तर अजिबात नाहीत, ते महाराष्ट्राचे, देशाचे, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत आणि ते राहतील. मी अनेक वर्ष लिहितो, रोज लिहितो आहे, कुठेही असं असलो तरी लिहितो, विमानात लिहितो, कारमध्ये असलो तरी लिहितो. पुस्तक लिहिन लिहिणं सोपं नाही. मी तुरुंगातनं सुटल्यानंतर मला पुस्तक लिहायचं होतं असं म्हटलंही होतं. तीन वर्ष झाली अजून पुस्तक लिहितो आहे, पण पुस्तक लिहिणं सोपी गोष्ट नाही.
असं सुद्धा संजय राऊत यावेळेस म्हटलेले आहेत. तसंच संजय राऊतांनी ज्या पद्धतीनं शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे त्याच्यावरनं खरं तर हे एक्सपेक्टेडच होतं असं म्हटलं जात होतं. एकत्र हे दोन नेते व्यासपीठावर येतील त्यावेळेस संजय राऊतांकडनं शरद पवारांवर थेट अशी टीका केली जाणार नाही असं म्हटलं जात होतं. आणि त्याचं कारण सुद्धा असं देण्यात येत होतं ते म्हणजे की संजय राऊतांनी टीका तर केली, ज्यावेळेस Eknath Shinde यांना पुरस्कार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी संजय राऊतांनी टीका केली, पण त्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्येच त्या घटनेपुरतं किंवा त्या गोष्टीपुरतं आपण केलेलं हे विधान आहे, त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ घेऊ नयेत. आपलं आणि शरद पवारांचं नातं चांगलं आहे हे संजय राऊतांनी सांगितलं होतं. त्यामुळेच पुन्हा एकदा व्यासपीठावर आल्यानंतर संजय राऊतांकडनं कुठल्याही पद्धतीनं तीक्ष्ण टोकाची भूमिका घेतली जाणार नाही असं म्हटलं जात होतं. अर्थात काल तशी भूमिका किंवा त्या गोष्टी पाहायला सुद्धा मिळाल्या, पण Sharad Pawar मात्र या सगळ्यातनं भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांच्या जर Twitter हँडलवर गेलात तर उत्कृष्ट ट्विट आहे. हे ट्विट उत्कृष्ट अशासाठी म्हणते आहे की त्याच्यामध्ये बरीचशी माहिती शरद पवारांनी दिलेली आहे, जुन्या आठवणींना उजाळा दिलेला आहे, संसद भवनामधल्या त्यांच्या आठवणींना आठवणींना उजाळा दिलेला आहे, सहकाऱ्यांबद्दलची माहिती दिलेली आहे. शरद पवारांच्या या ट्विटमध्ये शरद पवारांनी काही महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख सुद्धा केला आहे. त्यांनी असं म्हटलंय की दिल्लीच्या संसदेमध्ये गेली अनेक वर्ष जो काही इतिहास घडला त्याबद्दलचं वास्तव कुलकर्णी यांनी दिलेलं आहे. सामनाचे जे सह म्हणजे काम करणारे आहेत निलेश कुलकर्णी, त्यांचं हे पुस्तक आहे, त्याच्याबद्दल शरद पवारांनी म्हटलेलं आहे. दिल्लीच्या संसदीय राजकारणामध्ये ज्यांना रस आहे तसंच त्यासाठी कष्ट करून इथं प्रवेश करण्यासाठी, आपलं स्थान निर्माण करण्यासाठी अनेक जण प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. अनेकांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात ही दिल्लीमधनंच झाली. याचा अर्थ प्रत्येक व्यक्ती संसदेमध्ये येण्यासाठीच आली आहे असं नाही, पण राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात आपलं स्थान निर्माण करायचं असेल तर राजकीय पक्षांशी, राजकीय नेतृत्वांशी आणि राजकीय संघटनांशी सुसंवाद ठेवण्याची आवश्यकता असते आणि त्या सुसंवादाचं केंद्र हे दिल्लीच आहे. Sharad Pawar भावनिक झाले आहेत, पण तिथंच त्यांनी दिल्लीच्या संदर्भातला जो दुवा आहे, दिल्ली हा जो धागा आहे याच्याबद्दल भाष्य करत असताना चांगल्या शब्दांमध्ये आपण असं म्हणूयात की तिथं उपस्थितांना सगळ्यांनाच सुनावलेलं आहे. एक प्रकारे शालजोळीतलं देणं म्हणतात तशा पद्धतीनं शरद पवारांच्या या विधानाकडे पाहिलं पाहिजे. अर्थात तिथं संजय राऊत सुद्धा होते, पण Sharad Pawar भावनिक झाले ही गोष्ट आहे ती आपल्याला या पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या या ट्विटमध्ये आपल्याला लक्षात येईल. मी आता सहज विचार करत होतो की दिल्लीमध्ये कधी आलो. मी दिल्लीमध्ये आलो एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टला. त्याआधी मी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या तरुणांच्या संघटनेमध्ये काम करत होतो आणि त्याची एक राष्ट्रीय समिती होती. त्या राष्ट्रीय समितीची बैठक होती. त्या राष्ट्रीय समितीच्या मार्गदर्शक इंदिरा गांधी होत्या आणि ती बैठक बोलावली होती त्रिमूर्तीला. त्रिमूर्ती हे पंडित जवाहरलाल नेहरूजींचं निवासस्थान, इंदिराजींचं निवासस्थान आणि आम्हाला सांगितलं त्रिमूर्तीला बैठक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू येणार आहेत, इंदिरा गांधी अध्यक्ष असतील. आम्ही अतिशय औत्सुक्यानं त्या बैठकीत गेलो होतो. मी होतो. वायलर रवी नावाचे आमचे केरळचे मित्र होते, नंतर ते मंत्रीही झाले. त्याशिवाय अनेक राज्यांचे तरुण नेते तिथं त्यावेळेस उपस्थित होते असं शरद पवारांनी या आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. त्याशिवाय आमच्या आयुष्यातला हा आगळा वेगळा प्रसंग होता आणि आम्ही अतिशय आनंदित होतो. आधी दोन दिवस आम्ही एकत्र आलो आणि काय बोलायचं, कोणते मुद्दे मांडायचे, कोणत्या गोष्टींचा आग्रह धरायचा याबद्दल आम्ही आमच्या आमच्या आमच्यात चर्चा करत होतो, सुसंवाद करत होतो. आम्ही विषय वाटून घेतले, मी कशावर बोलायचं, आम्ही बाकी आमचे सहकारी होते, त्यामध्ये मध्य प्रदेशमधून अर्जुन सिंग होते, अन्य राज्यातून असे तरुण नेते होते जे नंतर मोठे नेते झाले. आम्ही सगळे विषय वाटून घेऊन त्या बैठकीला गेलो. आयुष्यात पहिल्यांदा नेहरूंना जवळून बघितलं होतं ते पुण्यामध्ये. पंडित नेहरू कधी राष्ट्रीय कार्यक्रमांसाठी येत असत आणि फुटपाथवरून आम्ही त्यांना पाहत असू, पण तीस लोकांच्या बैठकीमध्ये त्यांच्यासमोर आम्ही बसलो होतो आणि ठरवलं होतं की त्यांना हे प्रश्न विचारायचे, इंदिरा गांधींना ते प्रश्न विचारायचे आणि त्या तयारीनं आम्ही बैठकीत बसलो. हे दोन्ही नेते आले, तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही त्यांच्याकडे बघतच बसलो. त्यांना प्रश्न विचारायचं धाडस हे आम्हा लोकांना झालं नाही, कारण ते व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं, त्यांच्यासमोर बोलणं हे आम्हा लोकांना शक्य झालं नाही. माझ्या आयुष्यातल्या दिल्लीतल्या राजकीय पक्षाची ही पहिलीच बैठक होती जिथं उत्तुंग नेत्यांना जवळून भेटता आलं, पण तोंडातून एक शब्द बाहेर निघाला नाही. नंतरच्या काळामध्ये अनेक वर्ष तुम्ही आम्ही सगळेजण दिल्ली बघतोय. आताच खासदार राऊतांनी दिल्लीची अनेक वैशिष्ट्ये सांगितली. दिल्लीमध्ये अनेक लोकांनी आपलं कर्तृत्व, श्रेष्ठत्व प्रस्थापित केलेलं आहे. या पुस्तकाचा विचार तुम्ही जर केला तर त्यामध्ये अनेक भाग आहेत. स्वातंत्र्याच्या आधीचा आहे, स्वातंत्र्याच्या नंतरचा आहे, नंतरच्या काळामध्येही जेव्हा लोकप्रतिनिधींचं सरकार आलं त्यामध्ये अनेक सरकार आली, त्याबद्दलची यात माहिती आहे. या सरकारचं नेतृत्व करणारे अनेक मान्यवर आहेत, त्यांची वैशिष्ट्ये, त्यांचा उल्लेख सुद्धा या पुस्तकामध्ये आहे आणि एका दृष्टीनं हा इतिहासाचा एक मोठा भाग या पुस्तकामध्ये लेखकांनी मांडलेला आहे. आता अनेक भागांचे किस्से तिथं आहेत, त्याच्याबद्दलचं भाष्य सुद्धा शरद पवारांनी केलेलं आहे. त्यांचं हे ट्विट मी म्हणते त्याप्रमाणे वाचनीय आहे, त्याच्यामध्ये अनेक पद्धतीची माहिती आहे आणि विशेष म्हणजे शरद पवारांनी या सगळ्यामध्ये आपल्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. पण त्यांनी इंदिरा गांधींच्या हत्येच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर आणखीन काही गोष्टींचा उल्लेख इथं त्यांनी त्यांच्या या ट्विटमध्ये केलेले आहेत. सगळ्याच काही ट्विटच्या त्या थ्रेड्स आपण वाचू शकत नाही हा, पण Sharad Pawar भावनिक झाले आणि त्याला निमित्त ठरले पुन्हा एकदा संजय राऊत. संजय राऊतांनी केलेली टीका आणि संजय राऊतांच्या टीकेनंतर जी चर्चा सुरू झाली होती ती, कारण शरद पवारांच्या या ट्विटमध्येच या सगळ्याबद्दलचा उल्लेख आहे. ते असं म्हणतात, गेले दहा बारा दिवस संजय राऊतांची आणि माझी गाठ नव्हती. साधारणतः आमची रोज गाठ भेट होते. आज सकाळपासून एकच बातमी पाहतोय की हे दोघं भेटणार. मला काही समजत नाही. एखाद्या बाबतीत एखाद्याचं मत असेल आणि ते प्रामाणिक असेल तर ते त्याला मांडण्याचा अधिकार आहे की नाही, आणि ते मत मांडलं म्हणून लगेच विसंवाद होऊ शकत नाही. अशा गोष्टी मला सांग अशा अनेक गोष्टी मला सांगता येतील. संजय राऊत यांनी आपल्या आयुष्यातला मोठा काळ ज्यांच्या समवेत घालवला, ज्यांच्याकडून ते शिकले, अशा सगळ्या विचारांचे लोक कधीही संकुचित विचार करू शकत नाहीत, ते व्यापकच विचार करतील. म्हणजे संजय राऊतांची एक प्रकारे पाठराखण केली आहे की त्यांनी जो विचार केला त्याच्याबद्दल Sharad Pawar भाष्य करतायत की संजय राऊत आजवर ज्यांच्या ज्यांच्या सान्निध्यात राहिलेले आहेत त्यांचे विचार संकुचित नाहीत, त्यामुळे संजय राऊतांचे विचार संकुचित असणार नाहीत, असा एक प्रकारचा टोला सुद्धा चांगल्या शब्दामध्ये शरद पवारांनी लगावलेला आहे.
म्हणजे संकुचित विचार अशासाठी की तेव्हा केलेला सत्कार याच्यावरनं टीका ही संजय राऊतांनी केली होती, पण शरद पवारांनी भावनिक होत त्यांचे विचार संकुचित असणार नाही असं म्हणत पाठराखण आणि टोला असं एकाच वेळेस लगावलेलं आहे. ते पुढे असं म्हणतात, मी सांगणं योग्य नाही, पण बाळासाहेब ठाकरे आणि आम्हा लोकांचं एक आगळं वेगळं रहस्य होतं. सगळे गेल्यानंतर त्यांच्याकडे जे जे शब्द होते त्या शब्दांचा प्रयोग करून आमच्यावर ते आपली आस्था दाखवायचे आणि त्याचं उत्तरही आम्ही त्या पद्धतीतूनच द्यायचो. ते सगळं झाल्यानंतर संध्याकाळी कधीतरी फोन यायचा. मला ते शरदबाबू म्हणत फोनवर बाळासाहेब म्हणायचे, शरदबाबू मी येऊ भेटायला की तुम्ही येताय? बोलावून घ्यायचे आणि भेटीत काल काय बोललो, काय लिहिलं याबद्दल यत्किंचितही शल्य मनामध्ये कधी ठेवायचं नाही. अगत्य आस्था, व्यक्तिगत सलोखा हा कधीही कमी झाला नाही आणि हे महाराष्ट्राच्या काही नेत्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांचा उल्लेख करावा लागेल, बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख करावा लागेल, अशी अनेकांची नावं घेता येतील. हे सगळे हा संसदीय या संसदीय इतिहासातले घटक आहेत आणि त्याचा संग्रह करण्याचा प्रयत्न निलेश यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये बोलत असताना तुम्हाला एक चिमटा जाणवला का जो शरद पवारांनी संजय राऊतांना काढलेला आहे की टीका झाल्यानंतर म्हणजे एक प्रकारे पाठराखण केली की अशा पद्धतीनं संकुचित विचार असू शकत नाहीत, कशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही एकमेकांवर टीका करायचो, पण त्यानंतर जेव्हा केव्हा भेटायचो अगदी आवर्जून ठरवून भेटायचो तेव्हा सुद्धा याच्याबद्दलचं शल्य हे आमच्या मनात नसायचं, हे शरद पवारांनी सांगितलेलं आहे. एकीकडे Sharad Pawar आणि संजय राऊत एका व्यासपीठावर असणार, त्याकडे लक्ष असणाऱ्या, त्याबद्दल अर्थ मांडणाऱ्यांना च्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं आम्ही याच्याही आधी टीका ही अशा पद्धतीनं झालेली असताना सुद्धा दोन नेते एकत्र बसलेलो आहोत, बोललेलो आहोत, हे शरद पवारांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरीकडे एक संकुचित विचार असता कामा नये, संकुचित विचार नसायला हवात, याची शिकवण सुद्धा शरद पवारांनी दिलेली आहे. म्हणजे एकाच वेळेस संजय राऊतांच्या बद्दल त्यांची पाठराखण Sharad पवारांनी केलेली आहे, त्यांना चिमटा सुद्धा काढलेला आहे आणि त्याचबरोबर या भेटीच्या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं कुठेतरी याच्यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे, ते म्हणजे की विरोधक जरी असलो तरी सुद्धा कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा चर्चेच्या निमित्तानं एकत्र येणं यात काही वावगं नाही, हे शरद पवारांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या शैलीमध्ये भाष्य केले असं मला वाटतं. तर एकंदरीतच आपल्याला पुढच्या बातमीकडे वळायला हवं, कारण ही बातमी सुद्धा तितकीच इंटरेस्टिंग सुद्धा आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की भारतामध्ये अतिरिक्त मतदान झालं, नव्यानं अधिक मत मतदार नोंदवले गेले, याच्याबद्दल आक्षेप हा आतापर्यंत भारतामध्ये लोकसभा निवडणुकीच्या नंतर घेण्यात आला, विधानसभा निवडणुकीनंतर तो महाराष्ट्रात सुद्धा घेण्यात आला आणि विरोधी पक्षांनी याच्याबद्दल आक्षेप सुद्धा घेतलेला आहे. पण आता थेट अमेरिकेतनंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनीच याच्याबद्दल भाष्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं ते म्हणजे की हे मतदान वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाला पैसा पुरवला गेला, जो बायडन यांच्याकडनं हा पैसा पुरवला गेला आणि दुसरा नेता निवडून यायला हवा यासाठी पैसा पुरवला गेला आणि याच्याबद्दलची माहिती आम्ही योग्य वेळी भारताला देऊ, असं भाष्य हे डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. अगदी सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, पण मियामीमध्ये बोलत असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं भाष्य एक प्रकारचा गौप्यस्फोट असल्याचं म्हटलं जात आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी या केलेल्या भाष्याचे पडसाद हे दिल्लीमध्ये भारतामध्ये अगदी महाराष्ट्रातही उमटतील. आपल्याला नेत्यांच्या प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भामध्ये पाहायला मिळतील. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी या केलेल्या भाष्यामुळे आता पुन्हा एकदा भारतातल्या या वाढलेल्या मतदानाच्या संदर्भामध्ये चर्चा मात्र सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी हे भाष्य कोणत्या आधारे केलेलं आहे तर अमेरिकेच्या प्रशासन कार्यक्षमता विभाग म्हणजेच डीओजीनं अमेरिकेनं भारताच्या निवडणूक आयोगाला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी दोन पूर्णांक एक कोटी डॉलरचा निधी दिल्याचं उघड केलं आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी मियामीमध्ये बोलत असताना हा उल्लेख केला. भारताला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निधी देण्याची गरज काय असं मला वाटतं की त्यांना अन्य कुणीतरी निवडून आणायचं होतं, भारत सरकारला आपल्याला हे सांगायला हवं असं म्हणत त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये भाष्य केलेलं आहे. वा वास्तविक या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं भाष्य, त्यानंतर लगावलेला टोला याच्यावरनं कुठेतरी दुसरा नेता निवडून आणायचा होता असं जे त्यांचं भाष्य आहे त्याच्यावरनं रोख हा राहुल गांधींकडे जातोय आणि यू एस एडच्या माध्यमातून जो पैसा हा भारतामध्ये आला त्याच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. पण यालाच काल अगदी काँग्रेसकडनं थेट या सगळ्या संदर्भामध्ये प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. जयराम रमेश यांनी भारत सरकारनं या सगळ्याच्या संदर्भामध्ये म्हणजे हा जो आरोप करण्यात आलेला आहे, अमेरिकेकडनं आलेला हा जो निधी आहे त्या संदर्भामध्ये व्हाईट पेपर काढण्याची मागणी केलेली आहे जयराम रमेश यांनी. जयराम रमेश यांनी या संदर्भामध्ये पत्रकार परिषद आणि ट्विटच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. जयराम रमेशचं ट्विट त्यांनी मराठी आणि इंग्लिश अशा दोन भाषांमध्ये केलेलं आहे. तर त्यातलं इंग्लिश भाषेतलं ट्विटमध्ये त्यांनी थेटच या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यांनी याच्याबद्दल म्हणत असताना भारत सरकारने व्हाईट पेपर काढला पाहिजे असं भाष्य केलेलं आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की असा आरोप करणं हे काही योग्य नाही असं सुद्धा जयराम रमेश यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं विधान हे हास्यास्पद आहे. अमेरिकेकडनं भारताला देण्यात येणाऱ्या निधीवर व्हाईट पेपर प्रकाशित करावा अशी मागणी आमची आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की एकोणीसशे तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट पासून अशा पद्धतीनं निधी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. अमेरिका विविध देशांना करत असलेला मदत करत असलेली मदत आज फारच चर्चेत आहे. असा निधी देण्याची प्रक्रिया ही तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट पासून सुरू आहे. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी केलेले दावे केवळ हास्यास्पद आहे, तरी सुद्धा केंद्र सरकारनं याबाबत लवकरात लवकर श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी आणि गेली अनेक दशकं अमेरिका सरकारी आणि बिगर सरकारी संस्थांना जी मदत करते त्याची त्या निधीची माहिती जाहीर करावी अशी मागणी जयराम रमेश यांनी केलेली आहे. पण या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग बातमी वाचनात आलेली आहे. प्रामुख्यानं ही बातमी जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये फॅक्ट चेक करण्यात आलेलं आहे. अर्थात या बातमीचं या बातमीचा दाखला देत असतानाच ही बातमी इंडियन एक्सप्रेसमध्ये छापून आलेली आहे. Team Musk flags Trump waves but a dollar twenty one million dollar didn't go to India, was for Bangladesh असं म्हटलेलं आहे. त्यातले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मी वाचून दाखवते. हे जे पैसे पाठवण्यात आले होते ते पैसे कुठे पाठवण्यात आले होते याच्याबद्दलचं फॅक्ट चेक करताना यात काही उल्लेख करण्यात आलेले आहेत. आयडेंटिफिकेशन नंबर, तो आयडेंटिफिकेशन नंबर दिलेला आहे. In July twenty twenty two for U S Aid Amar Vote Amar, म्हणजे आमचं मत हे आमचं असं, my vote is mine, this is a project in Bangladesh. त्यांनी असं सांगितलंय की तो जो I D दिलेला आहे त्याच्यानुसार जुलै दोन हजार बावीसमध्ये यू एस I डीच्या यू एस एड ही संस्था आहे, या माध्यमातून एन जी ओजना पैसे देण्यात येतात, वेगवेगळ्या उपक्रमांसाठी ते पैसे दिले जातात, वेगवेगळे उपक्रम प्रोजेक्ट्स राबवले जातात, वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांसाठी हे या अंतर्गत प्रोजेक्ट राबवल्या राबवण्यात येतात. मागच्या काही महिन्यांपूर्वी अशी माहिती आली होती ती म्हणजे की यू एस एडच्या माध्यमातून येणारा निधी जो आहे तो घटलेला आहे, किंबहुना यातनं निधी फारसा दिला जात नाही किंवा या निधीच्या संदर्भामध्ये सुद्धा संशय उपस्थित करण्यात आलेला आहे. हां, तर याच यू एस एडचा च्या माध्यमातून हा निधी आमार वोट आमार म्हणजेच आमचं मत आमचं याच्यासाठी आला होता आणि तो प्रोजेक्ट हा बांगलादेशातला आहे असं इथं उल्लेख करण्यात आलेला आहे. In November twenty twenty two the purpose of this grant was modified to U S Aid Nagorik म्हणजे नागरिक प्रोग्राम, हा म्हणजे बांगला वर्ड आहे, नागरिक म्हणजे सिटीजन प्रोग्राम अशा पद्धतीनं आहे. A U S Aid political process advisor in Dhaka confirmed this on social media while on a U S visit in December twenty twenty-four. The, the U S Aid fund, uh, U S Aid funded uh, twenty-one million dollars uh, C E P P S Nagorik project which I manage. तर याच्यामध्ये या फॅक्ट चेकमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे ते म्हणजे की हे जे पैसे देण्यात आलेले आहेत त्याच्या संदर्भातली एक माहिती देण्यात आली आहे. नोव्हेंबर दोन हजार दोन मध्ये हा जो निधी देण्यात येतो तो मॉडिफाईड करून न्यू यू एस एड नागरिक प्रोग्रामसाठी देण्यात आला. म्हणजे आधी तो आमार वोट आमारसाठी देण्यात आला आणि त्याच्यानंतर तो नागरिक प्रोग्रामसाठी देण्यात आला. ते म्हणजे मॉडिफाय केलेलं व्हर्जन होतं. A U S Aid political process adviser म्हणजे जे यू एस एडचे जे पॉलिटिकल प्रोसेस ॲडवायझर आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये सोशल माध्यमावर जी माहिती दिलेली आहे, जे ढाकामध्ये असतात त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की हे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी याच्याबद्दलचं माहिती दिली होती किंवा याच्याबद्दल सांगितलं होतं ते म्हणजे की हा जो फंड आलेला आहे एकवीस मिलियन डॉलरचा तो आमच्या प्रोजेक्टसाठी आलेला आहे, मी हा प्रोजेक्ट मॅनेज करतो किंवा मी या प्रोजेक्टचं काम पाहतो. Meant to run the three years until July twenty twenty five, this grant has already spent dollar of thirteen point fourteen million records show. यात असं म्हटलेलं आहे की तीन इयरच्या म्हणजे तीन वर्षांच्या कार्यक्रमासाठी उपक्रमासाठी प्रोग्रामसाठीचा हा फंड दिला होता आणि त्यातलं जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तेरा पूर्णांक चार मिलियन रुपये जे आहेत ते खर्च केले असं रेकॉर्ड्सवर दाखवण्यात आलेलं आहे. Between July twenty twenty two and October twenty twenty four this twenty one million dollar grant was split into six sub grants, two each for Three C E P P S me member of organ member organisations, International Foundations for Electoral Systems, International Republican Institute and National Democratic Institute. जुलै दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या एकवीस मिलियन डॉलरची विभागणी सहा ग्रांट्समध्ये करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये ती कोणाकोणाला दिली होती, कशा पद्धतीने इलेक्टोरल सिस्टीमसाठी दिली होती याचा उल्लेख इथं करण्यात आलेला आहे. एकंदरीतच ही हे जे फॅक्ट चेक करण्यात आलेला आहे असा दावा इथं करण्यात आलेला आहे, तर तो पैसा हा भारतात न येता बांगलादेशमध्ये गेल्याचं इथे या फॅक्ट चेकमध्ये म्हटलेलं आहे. मी मोजकेच मुद्दे इथं आत्ता वाचून दाखवलेले आहेत, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अमेरिकेतनं केलेला गेलेला हा आरोप आणि थेट अशा पद्धतीनं एका वे महत्त्वाच्या मोठ्या नेत्याकडे दाखवला गेलेलं बोट याच्यावरनं भारतामध्ये या सगळ्याचे पडसाद उमटतील. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी जर एकीकडे पाहिलं तर जे डंकी मार्गानं तिथं गेलेले भारतीय आहेत त्यांना परत पाठवणाऱ्या अमेरिकेनं ज्या पद्धतीची वागणूक दिलेली आहे या भारतीयांना, ज्या पद्धतीनं परत पाठवताना हातात साखळदंड घातलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं एक म्हणजे इनह्युमन पद्धतीनं भारतात पाठवण्यासाठीची व्यवस्था केलेली आहे याच्यावर आक्षेप घेतला जात असतानाच डोनाल्ड ट्रम्प यांनी अशा पद्धतीनं भारतावर केलेला आरोप आहे. अर्थात मी पुन्हा पुन्हा हे सांगते ते म्हणजे की या सगळ्याचे राजकीय पडसाद हे भारतात उमटणार आहेत, पण काँग्रेसनं जी मागणी केलेली आहे ती म्हणजे की या संदर्भातला व्हाईट पेपर हा केंद्र सरकारनं पब्लिश करावा, कोणाला किती कशा पद्धतीचा निधी गेलेला आहे, सरकारी आणि बिनसरकारीसाठी कशा पद्धतीचा निधी अलॉट करण्यात आलेला आहे याची माहिती द्यावी अशी मागणी इथं करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये भारत सरकार काय निर्णय घेतं हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे आजपासून ज्या साहित्य संमेलनाला सुरुवात होते आहे त्याबद्दलची. आज दोन सत्रामध्ये साहित्य संमेलनाचं उद्घाटन दिल्लीमध्ये होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल आणि त्यानंतर संमेलनाच्या अध्यक्ष असलेल्या डॉक्टर तारा भवाळकर यांच्याकडनं दुसऱ्या सत्रामध्ये उद्घाटन होणार आहे. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये तारा भवाळकर यांच्या भाषणाकडे अधिक लक्ष आहे, राजकीय वर्तुळाचं सुद्धा आहे आणि त्याचबरोबर साहित्यिक वर्तुळाचं सुद्धा या डॉक्टर भवाळकर यांच्या भाषणाकडे लक्ष आहे. तसंच यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की राज्य सरकारनं कालच एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि या साहित्य संमेलनासाठी अतिरिक्तचा दोन कोटीचा निधी जाहीर केलेला आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिथं संमेलनात असणार अशी माहिती आहे. दुसरीकडे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की या संमेलनामध्ये राजकीय वावर वाढल्यावर मुळे रा साहित्यिक नाराज आहेत, याचे पडसाद सुद्धा या साहित्य संमेलनावर उमटू शकतात असं म्हटलं जात आहे. याच्याही आधी साहित्यिकांच्या ऐवजी तिथं राजकीय कार्य राजकीय नेत्यांचा वाढलेला वावर यावरनं आक्षेप घेण्यात आला होता. आता पुन्हा एकदा काल साहित्य महामंडळाची जी बैठक झाली त्यात सुद्धा अशा पद्धतीनं आरोप घेण्यात आरोप करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे आजपासून सुरू होणाऱ्या या साहित्य संमेलनावर ही नाराजीचं प-, पडसाद तर असणारच आहेत, पण त्या व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या विषयांच्या अनुषंगानं तिथं साहित्य संमेलनात पडसाद उमटू शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे साहित्य संमेलनावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायला हवं. पुढची बातमी आहे ती म्हणजे आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातली. दहावीचे सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी आजपासून परीक्षा देत आहेत. त्या सगळ्यांना परीक्षेसाठीच्या शुभेच्छा. नीट लक्ष देऊन फोकस करून परीक्षेचे पेपर सोडवा. पाच हजार केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. मुंबईत सर्वाधिक विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत आणि सर्वात कमी विद्यार्थी कोकणातनं बसलेले आहेत. या सगळ्याच्या संदर्भामध्ये सांगत असताना उल्लेख तर करायला हवा की कुठे किती विद्यार्थी बसलेले आहेत. तर मुंबईतनं तीन लाख साठ हजार तीनशे सतरा विद्यार्थी बसलेले आहेत आणि कोकणातनं सगळ्यात कमी सतरा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी बसलेले आहेत. ही परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च एवढी होणार आहे, म्हणजे या काळामध्ये होणार आहे आणि परीक्षेचा निकाल हा पंधरा मे पर्यंत लागेल असं आज तरी सांगण्यात आलेलं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.